Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मुलींसाठी साक्षरतेची वाट प्रकाशमान करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती शुक्रवारी शहरासह तालुक्यात शाळा, कार्यालय यांच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सावित्रीबाई फुले यांच्या जनजागृतीपर शालेय भाषणे, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन असे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. शहरातील संत सावतामाळी मंदिरात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सचिन शिंदे, शहर प्रमुख रईस मुजावर, माजी नगराध्यक्ष शिवाजी मेहेर, जनार्दन मेहेर, हरिभक्त पारायण कानिफनाथ गोरे महाराज, मारुती अलबत्ते, श्रीहरी नाईकवाडी, नंदू शिंदे, सोमनाथ अलबत्ते, सावता परिषद प्रदेश संघटक शिवाजी एवरे, सोमनाथ अलबत्ते, संचालक सचिन शिंदे, दत्ता मेहर, संतोष मेहर, मुन्ना ढावरे, सुरेश वाघमारे, बळीराम यादव, बिभीषण गोरे, विनोद वाघमारे, राजू कांबळे, औदुंबर पाटील, दीपक मोडे, रवी सुतार, अशोक मोडे, बापू मेहर, अक्षय वाघमारे, ओंकार सुतार, विशाल शिंदे, सचिन अतकले, बाळू शिरस्कर, उमेश यादव, भैया अलबत्ते, धनाजी गोरे, बब्या अलबत्ते, नितीन शिरस्कर आदी समाजबांधव उपस्थित होते. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील गोडगे वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील मुलांनी भाषणे केली, तसेच मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बनसोडे धनराज, सहशिक्षक विजयकुमार माळी आणि अंगणवाडी सेविका शिक्षिका थोरात मॅडम उपस्थित होते. शासकीय विश्रामगृह परंडा येथे डीबीए समूहाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. डीबीए समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दल जिल्हाध्यक्ष राजाभाऊ शिंदे, ॲडव्होकेट दयानंद ढेंडेसाहेब, शीतलताई कांबळे, लक्ष्मीबाई जाधव, बायडाबाई जगताप यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर माननीय दयानंद बनसोडे, लक्ष्मण शिंदे, दत्तात्रय पाटील, शीतलताई कांबळे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, राजाभाऊ शिंदे यांनी विचार मांडले. यावेळी महाराष्ट्र कामगार सुरक्षा दल तालुका अध्यक्ष अतुल सोनवणे, महावीर बनसोडे, अमर गायकवाड, संतोष मोहिते, अंकुश शेंडगे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.